कोणाला आहे?
विशाल दादा.
का विशाल दादाला का पसंत आहे?
मागल्या वेळी त्यांनी बॅटा वाटलेल्या.
बरं, तुम्ही आहे का समाधानी भाजपच्या कामावर?
भाजप मला नाही पसंत, मला मला भाजप नको आहे. मला गावाला पाहिजे असलं घेऊ दे.
बरं, न ऊसाची बिलं तर दिलीत का?
का कामं केली नाही ती. ऊसाची बिलं मागली दिली नाही ती. आता तर आता चालू आहे.
मग कधीपासून रखडलीत ऊसाची बिलं?
मागले आता काय मला म्हणजे एवढं आठवत नाही साल कुठलं, पण मागली दिली नाहीत बिल.
हां, येणाऱ्या लोकसभे हां
विशाल पाटलाला तिकीट मिळायला पाहिजे. का तर शिवसेनेनं आत्मचिंतन करावं की बाबा आपला एक सुद्धा कार्यकर्ता म्हणजे एक सुद्धा ग्रामपंचायत सदस्य नाही.
बरं. नमस्कार मंडळी, आखुर टी व्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघातील अ, ग्रामस्थांचा लोकसभेच्या अनुषंगानं कोणत्या खासदारांकडे कल आहे हे अ, घेण्यासाठी आलेलो आहे. तर अ, चला तर आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार, नाव काय आपलं?
भाऊसाहेब माने,
अ, गाव?
विसापूर.
एकंदरीत अ, आत्ताचे खासदार त्यांचं नाव काय आहे?
हां, संजय काका.
त्यांनी काय विकास कामं केली?
विकास कामं तर सध्या काय विसापुरात काही केलेलं नाही ती, निधी काही दिलेला नाही एवढा तिने.
बर
पण लढत तर तिघांची झाली तर काका निवडून येतील आणि चंद्रहार पाटील उभा राहिले आणि काकांची जर फाईट लागली तर काकाच निवडून येतील.
बर
पण विशाल पाटलांची आणि काकांची जर निवडणूक लागली तर विशाल पाटील निवडून येतील शंभर टक्के.
बर विशाल पाटील निवडून येतील असं तुमचं मत आहे.
मत आहे माझं.
पण संजय काका का पडतील असं तुम्हाला वाटतंय?
काही निधीच नाही म्हणजे काका म्हणजे फिरले नाहीत किंवा ही निधी दिलेला नाही किंवा काका कुठे नाहीत, नाराज माणसं आहेत काकांच्यावर.
बर, काकाच्यावर का नाराज माणसं आहेत, म्हणजे काय कारण?
का मग निधी दिला नाही म्हणूनच की
बर, आणि विशाल पाटील निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
हां असं वाटतंय मला.
चंद्रहार पाटील उभा राहिले तरी देखील?
का तर नाही मग काका निवडून येणार आणि तिघांची लढत झाली तर चान्स झालं तर काका निवडून येतील.
बर, हां, संजय काकांनी काहीच काम केलं नाही.
नाही काम केलं पण एवढं काय असं म्हणावं असं नाही.
बर
पाच वर म्हणजे दहा वर्षात काय असं म्हणावं असं काय नाही.
बर वर तर सांगतेत बाबा केंद्रात अं, मोदी सरकार आहे, लाटेत संजय काका निवडून येतील.
नाही ला लाट आहे हे तुमचं मान्य आहे, पण माणसं नाराज आहेत ना.
हां,
माणसं नाराज मग हेच की निधी दिला नाही, का का कामं केली नाही ती.
म्हणजे नेमकी नाराजी कशावरून आहे? ऊसाची बिलं तर दिलीत का?
ऊसाची बिलं मागली दिली नाही ती. आता तर आता चालू आहे.
मग कधीपासून रखडलीत ऊसाची बिलं?
मागल्या आता काय मला म्हणजे एवढं आठवत नाही साल कुठलं, पण मागली दिली नाहीत बिलं, कुठे दिले ते
हां, बरं, एकीकडे तुमच्याच भागातले मांजर्डेचे शेतकरी संघटनेमधनं उभा राहणार आहेत, उमेदवारी जा जाहीर करतात, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही. त्यांच्यावर काय त्यांचं काय एवढं मी हे नाही म्हणजे लय काय हे नाही, माणसांच्यात लोक हे नाही म्हणजे संपर्क जास्त नाही त्यांचा, तेवढाच ते म्हणजे ता तात्पुरता.
बरं बरं बरं
तसं का
मग आता अ, उमेदवारी कुणाला मिळावी असं तुम्हाला वाटतंय? महाविकास महाविकास आघाडीकडे आणि उ- उबाठाकडून अ, चंद्रहार पाटलांची घोषणा झाल्या, मग त्याच्यावर तुम्ही काय सल्ला द्याल?
विशाल पाटलाला मिळावं वाटतं, विशाल पाटलाला. नाही काय सल्ला देण्याचं कसं आहे, माझं तर मत आहे महाविकास आघाडी एक कुणीतरी एक जणांनी उभा राहावं म्हणजे जरा फाईट होईल, नाही मग अडचण होईल.
हां, दोघांनी राहिले तर हां, मग काकांना सपोर्ट होईल, त्याचा फायदा होईल.
काका फायदा होईल काकाचा जास्त.
ठीक.
नमस्कार, अ, आपलं नाव?
नमस्कार, बोला की. महादेव माने, काँग्रेस काँग्रेस कार्यकर्ता महादेव माने.
हां, बरं बरं. एकंदरीत काय वा- होईल असं तुम्हाला वाटतंय येणाऱ्या लोकसभे?
विशाल पाटलाला तिकीट मिळायला पाहिजे.
हां,
का आता शिवसेनेनं आत्मचिंतन करावं की बाबा आपला एक सुद्धा कार्यकर्ता म्हणजे एक सुद्धा ग्रामपंचायत सदस्य नाही.
बरं,
रा काँग्रेसचे राष्ट्रवादीचे मिळून चार आमदार आहेत तालुक्या जिल्ह्यामध्ये.
हां, बरं बरं
मग ह्याच्यावर त्यांनी विचार करावा आणि आपण तिकीट घ्यावं का नको, एवढंच आपलं सांगणार, दुसरं काय नाही.
बरं. आता अ, चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर झाल्या, मग ह्यानं एकंदरीत अ, भाजपला फायदा होईल का?
हं. चंद्र पाटलांना फायदा होणार शंभर टक्के. हो, भाजपला होणार, होतील येणार, शंभर टक्के येणार.
भाजपला होईल म्हणजे संजय काका निवडून येतील. पण तुमचं मत काय, काँग्रेसला उमेदवारी मिळायला पाहिजे?
काँग्रेस उमेदवार दिल्लीवारी किती चालू आहे बा, विश्वजित कदमांनी किती प्रयत्न केले, आमचे नेते विश्वजित कदमांनी किती प्रयत्न चालू आहेत.
हां,
कैसा फायदा आहे?
मग अ, आता अ, संजय काकांच्या ह्याच्यावरती क- का नाराज आहे लोकांची एकंदरीत?
काकांच्या नाराज नाही, पक्षावर निष् पक्ष काकांबरोबर आम्ही काँग्रेस आहे.
म्हणजे तुम्ही काँग्रेस,
आम्ही काका आमचे बांध गाय शिवर काका आमचं गाव आहे.
बरं, पक्षाचे.
आम्ही काका नाराज नाही, फक्त पक्षनिष्ठा, पक्षांची त्यांचे आपले ते धोरणावर ध्येय धोरणावर त्यांच्यावर निष्ठा ही चुकीचं आहे ना.
बरं, अ, आता काँग्रेस अ, देशामध्ये आलं पाहिजे अशी, हां,
सगळीकडे देशात नऊ सगळीकडे आलं पाहिजे काँग्रेस. काँग्रेसशिवाय पर्याय नाही, शेतकऱ्यांचा काँग्रेसशिवाय पर्यायच नाही.
लोक म्हणतायत एकीकडे पंधरा वर्ष काँग्रेसकडे सत्ता होती, काँग्रेसने काहीच केलं नाही.
अहो सत्तर वर्षात काँग्रेसकडे सत्ता होती त्यावेळेला किती घडला देश, किती घडला.
हां
आणि हे म्हणते ते आता ना काय काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं, आता तुम्हाला माहिती आहे का काय केलं काय नाही? आम्ही लहान आहे त्या सोडून, तर त्यावेळी त्यांना तर माहिती आहे का आपण आता आता पण आले आधुनिक काळ कुठनं आला हो?
हां,
काँग्रेसने घडून आणला ना.
बरं.
एवढ्या मोठ्या माणसांनी काँग्रेसवाद्यांनी किती त्याग केला त्या गोष्टीला.
हं. मग एकं एकंदरीत अ, केंद्रात देखील काँग्रेस आलं पाहिजे अशी तुमची भूमिका आहे.
एवढं सांगायचं आपलं, दुसरं काय. हो, केंद्रातसुद्धा हो
मग या ल- लोकसभा मतदारसंघात काय होईल असं वाटतंय तुम्हाला?
काँग्रेस.
म्हणजे उमेदवारी कोणाला फायनल होईल,
महाविकास आघाडीतलं कोण बी तुम्हाला सांगतो, महत्त्वाचं म्हणजे विशाल पाटील निवडून येणार. हो, विसापूरमध्ये सुद्धा विशाल पाटलाला बळ आहे.
निवडून येतील? आणि चंद्रहार पाटलांना जर दिली महाविकास आघाडीने उमेदवारी तर काय होईल असं वाटतं?
काय त्याचं काम करायला लागणार आपलं.
हां,
महाविकास आघाडी धर्म करून आम्हाला करायला लागणार काम त्यांचं.
पण तुमचं म्हणणं काय आहे?
विशाल पाटलांना मिळावं.
आ, जिल्ह्याचा खासदार,
खासदार म्हणजे कोण पाहिजे बे
हां, हम्म, कोण आहेत?
आत्ता?
हां,
तर संजय काका पाटील.
मग आता निवडणूक झाली तर कुणाच्या बाजूने लोकांचा कल आहे, कोण निवडून येतील?
हां, आम्हाला वाटतंय चंद्रहार पाटलाला मतदान केलेलं चांगलं.
पण एकीकडे महाविकास आघाडीमध्ये धुसफूस चालू आहे, संजय काका ना चंद्रहार पाटील उभा राहिले तर फायदा होईल असं लोकांचं म्हणणं आहे.
ते काय बी हां,
मग
का काका सोडून कोणी उभं राहिलं तरी चालतं.
बर, काका नको, काकांवर का
हां, ते काका सोडून कोण बी उभा करा, बाकीचं आम्हाला काही माहिती नाही.
माहीत. ओके,
दिलं का नाव सांगायचं.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा.
संजय माने.
अ, आता लोकसभेची रणधुमाळी चालू आहे जिल्ह्यामध्ये, एकंदरीत कुणाच्या बाजूने कौल आहे लोकांचा?
लोकांचं शक्यतो करून आता काकाला सुद्धा बोलून सगळ्याचं कौल आहे.
हां,
लोक आता दोन वर्ष झाले, दहा वर्ष झाले आहेत काका, त्यामुळे लोक नाराज आहेत, ते कामं झालेले नाही ते एवढं.
एकीकडे काकांनी पाणी आणलंय असं सगळीकडे सांगितलं जाते, प्रचार केला, ते खरा आहे का प्रचार?
नाही नाही, चुकीचं आहे ते.
हां,
पाणी आणलं आर आर पाटलांनी, पाणी त्याचा संबंधच नाही ना.
बर. मग आता अ, या निवडणुकीमध्ये जर अ, तीन उमेदवार उभे राहिले तर एकंदरीत कुणाच्या बाजूने हे होईल?
हं. विशाल पाटला.
विशाल पाटील. मग चंद्रहार पाटलांचा संजय काकांना फायदा होईल असं बोललं जाते.
नाही, फायदा होणारच की, कारण पण ज्यादा करून जे आता कला आहे ते विशाल पाटील.
मग चंद्रहार पाटलांनी उमेदवारी करायला पाहिजे का नाही, कसं वाटतं तुम्हाला?
त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी करावी का नाही करावी.
पण त्यांची घोषणा केली आहे अधिकृत त्यांच्या पक्षाकडून.
केली असेल की, कारण आत्ता जर ते विशाल पाटलाला तिकीट दिलं तर विशाल पाटलाला ज्यादा कौल आहे. थोडंसं.
अं, आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत?
संजय काका.
बरं, संजय काकांनी काय विकास कामं केलेत का?
काय नाही.
हा.
काय पाहिजे? हां, नमस्कार, हां बोला.
नाव काय तुमचं?
हा, संजय मोरे.
बरं, आता लोकसभेचं निवडणूक तोंडावर आल्या, तर एकीकडे भाजपकडून संजय काका आहेत आणि काँग्रेसकडून विशाल पाटलांच्या नावाची चर्चा आहे आणि चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित झाल्या.
हां. हां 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 हां, आहेत की, हां. होय. हां. घोषित झाली, हां.
तर कुणाच्या बाजूने कल आहे आपल्या भागात एकंदरीत?
हा?
म्हणजे कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय? कुणाची कामं चांगली आहेत?
काम आता हीच करणार की आपलं तुमचं ही आता निवा ही आलेलं ते काय म्हणते त्याला ते?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील त्याचं.
संजय काकांच्या कामावर समाधान आहेत का लोक?
ठीक आहे, आता बाकीचं गावाचं आता काय सांगू, माझं न्याव पोटू तर लावू दे, त्या लावू दे टरक पुन्हा भांडण काढू द्या माझ्यावर.
हा.
ते गा गावाचं कामच मी काय सांगू शकतो गावाचं.
नाही नाही, तुम्ही तुम्ही आहे का समाधानी भाजपच्या कामावर?
भाजप मला नाही पसंत, मला मला भाजप नको आहे मला.
बरं.
गावाला पाहिजे असलं घेऊ दे.
नाही नाही, पण मग कोण आता, काँग्रेसचं यावं, सरकार यावं का भाजपचं यावं?
नाही, काँग्रेस यावं सगळं.
सगळीकडे.